नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील आज आपण 3.2 vehicles हा युनिट पाहणार आहोत, हा लेसन पाहणार आहोत. Page No 41 आहे. बघा, इथं काय सांगितलंय, लुक, लिसन अँड शो. अगोदर आपण या सर्वाचं वाचन करूयात. माझ्या मागे वाचन करा बाळांनो. 3.2
3.2 Vehicles.
Vehicles. Look, listen and show.
Look, listen And show.
बघा, पहा, ऐका आणि दाखवा. आधी आपण नाव वाचूया ती. Car, car.
Car, car.
Bicycle, bicycle.
Bicycle, bicycle.
Bus, bus.
Bus, bus.
Van, van.
Van, van.
Boat, boat.
Boat, boat.
Aeroplane, aeroplane.
Aeroplane, aeroplane.
Train, train.
Train, train.
Helicopter, helicopter.
Helicopter, helicopter.
Motorcycle, motorcycle.
Motorcycle, motorcycle.
Tractor, tractor.
Tractor, tractor.
Ship, ship.
Ship, ship.
Auto rickshaw, auto rickshaw.
Auto rickshaw, auto rickshaw.
आता ही वाहनं आपल्याला चित्रात दाखवायची आहेत. बघा, इथं काय आहे रे? ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर कुठे आहे चित्रात? इथं आहे. ही ऑटो रिक्षा कुठे आहे? हे बघा, इथं ऑटो रिक्षा दिसली का? ही बायसिकल इथं आहे. कार इथं आहे. व्हॅन चित्रात कुठे आहे? इथं आहे. त्यानंतर आणखी काय आहे रे चित्रात? हे बघा, बस पण आहे, बरोबर आहे का? त्यानंतर का बोट आहे, शिप आहे, एरोप्लेन आहे, हेलिकॉप्टर आणि ट्रेन हे सगळं आहे. आता मी काय करणार आहे, तुम्हाला सर्वांना ह्याच्यावरती प्रश्न विचारणार आहे. तुम्ही मला प्रश्नांची उत्तरं द्यायची. रेडी का सगळेजण?
हो.
बाळांनो, आत्ता आपण चित्रामध्ये वाहनं बघितली आहे की नाही? त्यातली काही रस्त्यावर धावतात, काही वाहने पाण्यावर चालतात आणि काही हवेत उडतात, आहे की नाही? बरोबर आहे. आता मला नावं सांगायची. Which vehicles run on the road? रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची नावे सांगा. कोणती कोणती होती? इंग्रजीत नावं सांगायची वाहनांची मला. कोणती कोणती होती? काय काय? व्हॅन होतं, व्हॅन, व्हॅन नाही, व्हॅन. हां, छान, व्हेरी गुड. बायसिकल होती, ट्रक होता. छान, व्हेरी गुड. आता दुसरा प्रश्न बघा. Which vehicles run on water? पाण्यावर चालणारी वाहने सांगा. चित्रात आत्ता पाहिली आपण. बोट आणि कुठली कुठली होती? बोट आणि, छान, व्हेरी गुड. आणि which vehicle fly in the air? हवेत उडतात अशी वाहने कोणती, जी तुम्ही चित्रात आत्ता पाहिली?
Helicopter, aeroplane.
छान. ड्रोन पण असतो बघा, शूटिंगच्या वेळेस शूटिंग असतं की नाही लग्न कार्यात वगैरे, ड्रोन कुठं उडतो? हवेतच उडतो आणि शूटिंग करतात की नाही? छान बाळांनो, व्हेरी गुड. मला पुन्हा एकदा सांगणार आता सगळेजण सांगणार. चला सांगा. Which vehicles run on the road? रस्त्यावर धावणारी वाहने सांगा. ट्रक झाला,
Bus, car, Tractor,
van.
Car.
बर, okay. Which vehicles run on water? पाण्यावर चालणारी.
Boat, ship.
Very good. आणि which vehicles fly in the air?
Helicopter, aeroplane.
छान, व्हेरी गुड, शाबाश बाळांनो. अशा पद्धतीनं मुलांना हा संपूर्ण लेसन समजून सांगायचा आहे. मुलांना चित्रावरून हे शब्द वाचता येणं इथं अपेक्षित आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यावरती वेगवेगळे प्रश्न तयार करून मुलांना विचारू शकता. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.